सध्या विधानसभा निवडणुका चालू आहेत आणि पिस्टल आणि काडतूस या ठिकाणी सापडलेले आहेत, तर तो नेमका काय प्रकार आहे, काय सांगाल त्याबद्दल?
दिनांक 6 तारखेला 6 नोव्हेंबरला सकाळी गोपनीय बातमीदारात मार्फत माहिती मिळाली की एक इसम कमरेला पिस्टल लावून तेलगिरणी चौकात आहे. त्यावरून आम्ही पोलीस स्टेशनची टीम रवाना केली. त्याची पंचासमक्ष अंगझडती वगैरे घेतली तर त्याच्याकडं एक पिस्टल 2 राऊंड मिळून आले. ज्याच्याकडून वेपन घेतलं तपासामध्ये तो पण आरोपी निष्पन्न केला आणि त्याला पण ह्या गुन्ह्यामध्ये आपण अटक केलेला आहे. ह्या आरोपीवर पिंपरी चिंचवड आणि भूम या परिसरात सुद्धा गंभीर स्वरूपाचे आणि भारतीय शस्त्र अधिनियमप्रमाणे गुन्हे दाखल आहेत. बार्शी शहर पोलीस स्टेशनला या आरोपींविरुद्ध आपण भारतीय शस्त्र अधिनियम कलम 325 व महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
साहेब, आज मुख्यमंत्र्यांची सभा आहे, त्यापूर्वी अशी बातमी येते, मग काय ह्याच्यात सुरक्षित वाढ म्हणून वेगळी उपाययोजना काय केलेली आहे का?
योग्य बंदोबस्त लावलेला आहे.